आपण महापर्यटन महोत्सवामध्ये माझ्या विभागामार्फत जो पहिला प्रयोग राज्यामध्ये केला महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दलाचा आणि त्याचं अनावरण किंवा त्याचा शुभारंभ माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या हस्ते आपण महाबळेश्वरमध्ये केला त्या ठिकाणी आमच्याकडं पंचवीस जवान आणि त्याच्यामध्ये असणारे एक अधिकारी अशा पद्धतीनं आपण तिथं दोन टीम केलेल्या होत्या पंधरा कर्मचाऱ्यांची टीम महाबळेश्वरमध्ये आणि दहा कर्मचाऱ्यांची टीम पाचगणीमध्ये मी आज त्याचा विस्तृत आढावा आत्ताच त्या प्रत्यक्ष तिथं जो टीम इन्चार्ज आहे त्यांच्याकडनं आमचे दोन्ही ठाणे प्रभारी महाबळेश्वर ठाणे प्रभारी पाचगणी ठाणे प्रभारी आणि उपविभागीय अधिकारी वाई यांच्याकडनं घेतला तर मला समाधान या गोष्टीचा आहे तीन महिन्यातला त्यांचा परफॉर्मन्स हा तिथं अत्यंत चांगला आम्हाला आढळून आला दोन्ही प्रभारी अधिकाऱ्यांनी सांगितलं की या महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दलातल्या जवानांचा आणि ह्या टीमचा आम्हाला तिथं उपयोग झाला विशेषतः जेव्हा गर्दी असते पर्यटक जास्त असतात तेव्हा पर्यटना पर्यटकांना तिथं सुरक्षा देणं वाहतूक सुरळीत करणं आणि तर एकमेक पर्यटकांच्या काय ह्याच्यामध्ये जर वादावि वादविवाद कुठं झाला तर तो जागेवरती सॉल्व्ह करणं एक मला उदाहरण सांगितलं आमच्या महाबळेश्वरच्या अधिकाऱ्यांनी जे मध्ये बघा एका टी व्हीवर पण आलं होतं की जे घोडसवारीचं टे ग्राउंड आहे लेकच्या बाजूला त्याच्यावर चिखलामध्ये गोल गोल गाडी फिरवून असं रॅश ड्रायविंग कुणीतरी करत होतं तर त्याच्यामध्ये आमचेच हे पर्यटन सुरक्षा दलाचे सुद्धा जवान कारवाई करायला त्याच्यामध्ये सहभागी होते त्यांनी पॉईंट आऊट केलं आमच्या अधिकाऱ्यांना तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तीन महिन्याचा परफॉर्मन्स हा अत्यंत समाधानकारक आम्हाला आढळून आला आणि मग काही सुधारला एस पी साहेबांनी स्वतः सांगितलं की ते स्वतः Uh, जेव्हा जाणारा आता महाबळेश्वर पाचगणीला तेव्हा आमच्या दोन्ही टीमला स्वतंत्र त्यांचं प्रशिक्षण किंवा त्यांना काही सूचना का कायद्याच्या बाबतीत त्यांना अपडेट त्यांना काय अधिकार आहेत त्या बाबतीत ते स्वतः त्यांना या ठिकाणी काही सूचना देणार आहेत आमच्यासुद्धा काही अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या अडचणी होत्या पण त्या इथं पत्रकार परिषद सांगण्यासारख्या नाही आम्ही त्यांची पाचगणीच्या पोलीस ठाण्यामध्ये काय क्वार्टर शिल्लक होते तिथं तात्पुरती राहायची व्यवस्था केलेली आहे महाबळेश्वरच्या टीमच्या आम्ही महाबळेश्वरला एम टी डी सीचं एक हॉल आहे तिथं राहायची व्यवस्था केलेली आहे पण तरीसुद्धा या सगळ्या पहिल्या ग्रुपनं महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे तत्पूर्वी मी आता इकडे येण्यापूर्वी मुंबईमध्ये आम्ही आता दुसरी टीम ही मुंबईमध्ये त्याचं लोक लॉन्चिंग करतो आहे ती म्हणजे ट्रायडंट हॉटेल मरीन ड्रायव्हला जे जी आहे जिथं डेड एंड आहे त्या ट्रायडंट हॉटेलपासून ते मलबारीला आपण जाताना जी विव्हिंग गॅलरी केलेली आहे समुद्र बघायला त्या संपूर्ण डाव्या बाजूला खूप पर्यटक शुक्रवार शनिवार रविवार असतात खूप गर्दी असते तर एक याच धर्तीवरची टीम आमची तिथं काम, काम करेल आणि दुसरी मुंबईतली टीम हॉटेल ताजमहाल गेटवे ऑफ इंडिया आणि त्या बाजूला असणारा समोर रेडिओ क्लब तो जो समुद्रकिनारा आहे तिथे एक आमची टीम काम करेल आत्ता तूर्त आम्ही पोलिसांच्या गाड्या वापरल्या आहेत भाडे भाडू भाडे म्हणजे त्यांचं भाडे भरून आम्ही त्या गाड्या घेतल्यात पण कालच मी आमच्या एम पी डी सीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की महाबळेश्वरकरता दोन महाबळेश्वर पाचगणी करता दोन तुमच्या मुंबईकरता दोन अशा चार चारचाकी गाड्या आणि दहा टू व्हीलर गाड्या ह्या आम्ही स्वतः महामंडळासाठी या ठिकाणी खरेदी करून आमच्या स्वतःच्या वाहनात ही यंत्रणा एक टीम आमची जी आता इथं काम करते ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाचे अधिकारी कर्मचारी आहेत मुंबईमध्ये मी आम्ही जे घेतो आहे ते महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण मंडळ जे आहे म्हणजे मिलिटरीमधलं निवृत्त होऊन आलेले परंतु शारीरिकदृष्ट्या सक्षम असणारे असे जे काही अधिकारी कर्मचारी मेस्कोमध्ये आमचे आहेत मुंबईतली टीम आम्ही मेस्कोच्या अधिकाऱ्यांची जवानांची घेतो आहे अशा पद्धतीनं पर्यटन विभाग राज्यात पहिल्यांदा पर्यटकांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र दल स्वतःचं या ठिकाणी आपण तीन महिन्यापूर्वी स्थापन केलं त्याचा प्रतिसाद त्याचा अनुभव चांगला आला आणि दुसरं दल आम्ही लवकरच एक महिन्यात दोन महिन्यात मुंबईमध्ये चालू करतोय धन्यवाद प्रश्न